डोंबिवलीजवळील निळजेमधील साई सिटीतील श्री जगन्नाथ कल्चर आणि एज्युकेशन चॅरिटेबल ट्रस्टच्या पहिला वर्धापन दिन निमित्ताने विद्यमान खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांनी जगन्नाथ मंदिरात सदिच्छा भेट दिली. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर जगन्नाथांचे दर्शन घेतले. गुढीपाडवा म्हणून विविध सांस्कृतिक कार्यक्रम, महापूजा, महाप्रसाद भंडारा आदी भव्य कार्यक्रमाचे यावेळी आयोजन करण्यात आले होते. डोंबिवलीजवळील निळजे येथे गेल्या वर्षापासून साई सिटी गृहप्रकल्प निर्मित होत आहे. याच ठिकाणी भगवान श्री जगन्नाथांचे भव्य मंदिर उभारण्यासाठी साई सिटीचे डायरेक्टर संतोष दीक्षित व वीरेंद्र सिंग यांनी जागा उपलब्ध करून दिली. त्या ठिकाणी भगवान श्री जगन्नाथाचे भव्य मंदिर उभारण्यात येणार आहे. सध्या भाविकांसाठी एक लहान मंदिर दर्शनासाठी बांधण्यात आले आहे. लवकरच यावर्षी भव्य मंदिर या ठिकाणी उभारण्यात येणार असून मंदिर निर्माणाचे काम सुरू होईल अशी माहिती मंदिर ट्रस्टचे एस एम गौडा यांनी दिली. यावेळी कल्याण डोंबिवलीमधील विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनी हजेरी लावत श्री जगन्नाथांचे दर्शन घेतले.
मंदिर खूप भव्य असणार आहे. आपण जगन्नाथपुरीची जी मंदिर आहे त्याची प्रतिमा तेवढी मोठी नसेल, पण ऑलमोस्ट तसंच असणार आहे, जेणेकरून एखाद वेळी आपण हजार दोन हजार पब्लिक येऊन आपण कार्यक्रम कर करता येईल. आणि जगन्नाथपुरीमध्ये जसे देव आहेत आपण सर्व त्या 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 हिशोबाने पूर्ण आपल्याकडे इथं बंद होणार आहे. हा, ज्यांना पुरीमध्ये जायला जाणं शक्य नसेल ते आपलं डोंबिवलीमध्ये सायन्स सिटीमध्ये येऊन ते दर्शन करू शकतात ते ते आणि ते सर्वसामान्य माणसांना आणि कुठेही सगळ्यांना दर्शनासाठी आम्ही मंदिर ओपन करून ठेवूया तिथे.